नवनाथ बन यांनी तुमचा फोटो ट्विट केला आहे सचिन घायवळ बरोबर.
कोण आहेत ते?
नवनाथ बन यांनी प्रवक्ते भाजप.
नाही, मला ते कोण आहेत माहीत नाही, पण काही लोकांनी तो फोटो मला पाठवला. कुठल्या तरी मंदिराच्या आवारामध्ये कदाचित त्यांना मी भेटलो असेल, त्यात मी बारीक दिसतोय. आता फक्त फोटो बघितल्यानंतर 8-10 वर्षाचा फोटो असेल, जरा वजन वाढलंय. तो फोटो बघितल्यानंतर व्यायाम करावा लागेल आणि वजन कमी करावं लागेल, एवढंच मला इथं वाटतं.
तुमच्या मातोश्रीबरोबर सुद्धा फोटो आहे निलेश घायवळ यांचा, तो सुद्धा ट्विट केलेला आहे त्यांनी.
हे बघा, माझी आई राजकारणात नाही. इथं आली, इथला विरोधक पण तिच्याजवळ उभा राहिला तर कदाचित तिला कळणार नाही की तो विरोधक आहे का कोण आहे. अतिशय प्रांजळ मनाची, फक्त सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी अशी माझी आई आहे. आणि तुम्ही तिच्याबद्दल कोणालाही विचारा, लोक हेच तुम्हाला सांगतील. विरोधातली पण लोक सांगतील आणि जवळची सुद्धा लोक सांगतील. आता केविलवाला प्रयत्न आहे भाजपचा की माझ्या आईचा व्हिडिओ तिथं वापरून राजकारण करण्याचा. त्यांना काय करायचं करा, पण मी सक्षम आहे. जे काय बोलायचे ते माझ्याशी बोला. माझ्याशी बोलण्याचं कदाचित त्यांचं धाडस होत नसेल म्हणून ते बोलत नसावेत. अजून बरंच काय ते काढणार आहेत, आम्ही सुद्धा बरंच काय तिथं काढणार आहोत.